नमस्कार. महाराष्ट्र राज्यासाठी हवामानाचा अंदाज व इशारे अशा प्रकारे आहेत. नैऋत्य मोसमी पाऊस आज कालच्या जागीच कायम आहे. पुढील 2 ते 3 दिवसात नैऋत्य मोसमी पाऊस मध्य अरबी समुद्राचा आणखी काही भाग, दक्षिण अरबी समुद्र, लक्षद्वीप व केरळच्या उर्वरित भागात, कर्नाटक रायलसीमेचा काही भाग, तमिळनाडू व नैऋत्य बंगालच्या उपसागराच्या आणखी काही भागात दाखल होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. आजपासून पुढील 5 दिवस कोकण गोव्यात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात आज हवामान कोरडे राहील, तर उद्यापासून पुढील 4 दिवस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भात आजपासून पुढील 2 दिवस तुरळक ठिकाणी तर नंतर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकण गोव्यात 1, 2 व 3 जूनला तुरळक ठिकाणी उष्ण व दमट हवामान राहील. 4 व 5 जूनला रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यांसह पाऊस पडेल. मध्य महाराष्ट्रात 2 ते 5 जून बऱ्याच जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात 2 जून ते 5 जून नांदेड, लातूर, धाराशिव येथे तर 3 व 4 जूनला बीड जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भात आज बऱ्याच जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. तसेच काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. विदर्भात उद्या 2 जूनला चंद्रपूर, नागपूर, वर्धा जिल्ह्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे, तर उर्वरित जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. त्यानंतर 5 जूनपर्यंत विदर्भात बहुतांश जिल्ह्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व 40 ते 50 किलोमीटर वेगाच्या वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे या सर्व ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आले आहे. पुणे आणि परिसरात आज आणि उद्या आकाश मुख्यतः निरभ्र राहून दुपारी किंवा संध्याकाळी आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. 3 तारखेनंतर 7 जूनपर्यंत आकाश अंशतः ढगाळ राहून मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. पुढील अपडेटसाठी वेळोवेळी आमच्या वेबसाईटला भेट द्या. धन्यवाद.